मंडळी, सर्व प्रेक्षकांना एक सुवर्ण संधी आहे. जर तुम्हाला अभिनय करण्याची आवड असेल किंवा अभिनय क्षेत्रात काम करण्याची इच्छा असेल तर तुमच्या सर्वांसाठी ही एक मोठी संधी आहे. दक्षिण भारतीय चित्रपट कांतारा हा चित्रपट बघितला नसेल असा क्वचितच कुणीतरी भारतात सापडेल, कारण कर्नाटक चित्रपट सृष्टीतील हा कांतारा चित्रपट संपूर्ण देशभरात सुपरहिट ठरला होता. पण आता याच्या पुढच्या पार्टमध्ये तुम्हालाही काम करण्याची संधी आहे. यासाठी आज थोडक्यात माहिती बघूया. दोन हजार बावीस मध्ये कांतारा या चित्रपटाचा पहिला भाग प्रदर्शित झाला होता. कांतारा चित्रपटातील मुख्य अभिनेता rishab sherty हा या चित्रपटामुळे संपूर्ण भारतात खूप लोकप्रिय झाला. रिषभ शेट्टीने या चित्रपटात अभिनयासोबतच दिग्दर्शन सुद्धा केले. या चित्रपटातील त्याच्या अभिनयानं आणि दिग्दर्शनाने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. कांताराच्या सक्सेस नंतर rishab sherty आता kantara chapter 1 हा या चित्रपटाचा दुसरा पार्ट बनवत आहेत. हा चित्रपट पुढच्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाचं बजेट एकशे पंचवीस कोटी असल्याचं म्हटलं जातंय. नुकताच या चित्रपटाचा टीजर सुद्धा प्रदर्शित झालाय. या टीजरला प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. यात असंही म्हटलं जातंय की kantara chapter 1 मध्ये भगवान परशुराम यांच्यासारखे पात्र दाखवले जाणार आहेत. त्यामुळेच हा नवीन पार्ट बघण्याची प्रेक्षकांनाही खूप उत्सुकता आहे. पण मंडळी, यात विशेष असं की तुम्ही भारतात कुठे राहत असाल तरी या नवीन चित्रपटात तुम्हाला देखील काम करण्याची संधी आहे. kantara chapter 1 या चित्रपटासाठी आता ओपन ऑडिशन सुरू झाली. ओपन ऑडिशन ज्यात देशातल्या कोणत्याही भागातील व्यक्ती या ऑडिशनमध्ये सहभागी होऊ शकतो. अभिनेता आणि दिग्दर्शक rishab sherty यांनी kantara chapter 1 साठी ओपन ऑडिशनची घोषणा केली. यानुसार चॅप्टर वन चित्रपटात काही महत्त्वाच्या आणि सामान्य लोकांची भूमिका साकारण्यासाठी प्रेक्षकांना सुद्धा एक चांगली संधी मिळणार आहे. संपूर्ण भारतातील कोणत्याही व्यक्ती यात सहभागी होऊ शकतात. त्यासोबतच रिषभ शेट्टीने या ओपन ऑडिशनसाठी अप्लाय कसं करता येईल याविषयी सुद्धा माहिती दिली. अभिनेता रिषभ शेट्टीने त्याच्या एक्स म्हणजेच Twitter अकाउंटवरून ही माहिती शेअर केली. यासाठी तुम्हाला अगोदर कांताराच्या ऑफिशियल वेबसाईटवर स्वतःची प्रोफाईल अपलोड करायची आहे. यानंतर ज्यांचे प्रोफाईल चांगले वाटेल त्या लोकांना यातून शॉर्टलिस्ट करण्यात येईल. त्यानंतर निवडलेल्या लोकांना प्रत्यक्षात भेटून अभिनेता आणि दिग्दर्शक rishab sherty समोर त्यांची ऑडिशन होणार आहे. रिषभ शेट्टीनं शेअर केलेल्या या पोस्टमध्ये त्यांनी लिहिलं आहे की ज्यांना कलाकार होण्याची इच्छा आहे त्यांनी या आणि कांतारा टीमचा भाग व्हा, आजच अप्लाय करा. कांतारा डॉट फिल्मच्या वेबसाईटवर जाऊन तुमचं प्रोफाईल अपलोड करा, अशी माहिती रिषभ शेट्टीने दिली. kantara chapter 1 या चित्रपटाच्या ऑडिशनसाठी पुरुषांची वयोमर्यादा आहे तीस वर्ष ते साठ वर्ष, तर महिलांसाठी अठरा ते साठ वर्षांची वयोमर्यादा आहे. फक्त जे प्रोफेशनल ॲक्टर आहेत तेच नाही, तर जे न्यू कमर्स आहेत किंवा ज्यांना अभिनय करण्याची इच्छा आहे ते सर्व यासाठी अप्लाय करू शकतात. ज्यांना अभिनय क्षेत्रात काम करायचं आहे त्यांच्यासाठी ही खूप चांगली संधी आहे. अभिनेता रिषभ शेट्टीच्या या पोस्टवर अनेकांनी त्यांचं नाव देत ऑडिशनसाठी अप्लाय केलंय. पण तुम्हाला सोशल मीडियावरती अप्लाय करायचा नाहीये, तर कांतारा डॉट फिल्मच्या वेबसाईटवर जाऊन अप्लाय करायचा आहे. तर अप्लाय कसा करायचा याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती जाऊन कांतारा डॉट फिल्म सर्च करायचंय. त्यानंतर तुमच्यासमोर कांतारा चित्रपटाची official website Kantara dot films ही दिसेल. यानंतर त्यावरती क्लिक करा.
त्यानंतर तुम्हाला सुरुवातीलाच एक वेब पेज ओपन होईल. यात kantara chapter वनचं पोस्टर दिसेल आणि या पोस्टरवरतीच kantara चित्रपटाच्या नावाखाली ऑडिशन नावचं ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करा. यानंतर तुम्हाला आता एक फॉर्म भरायचा आहे, त्यासाठी पुढे कंटिन्यूवरती क्लिक करा आणि पुढे या फॉर्ममध्ये तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती भरायची आहे. तर अशा प्रकारे तुमची एक प्रोफाईल क्रिएट करा. यात ऑडिशनसाठी तुमच्याकडून जी माहिती मागवली जाते ती येथे सबमिट करा आणि यानंतर तुम्हाला तुम्ही शॉर्टलिस्ट झाल्याची माहिती कळवली जाईल. जर यात तुमची निवड झाली तर पुढे स्वतः अभिनेता आणि दिग्दर्शक rishab sherty समोरासमोर तुमची ऑडिशन घेणार आहेत. तर मंडळी, अभिनय करण्याची इच्छा असणाऱ्यांसाठी kantara टीमचा भाग होण्याची ही एक चांगली संधी आहे आणि आपले मराठी लोकही kantara chapter 1 या चित्रपटाच्या ऑडिशनमध्ये सहभागी होऊ शकतात. तर जर तुम्हाला अभिनय करण्याची इच्छा असेल तर वर दिलेल्या वेबसाईटवर जाऊन नक्की अप्लाय करा.